गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि महाकालीच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी ज्यांचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आपल्या आप चंद्रपूरची मुलुक मैदान तोफ आतापर्यंत मुंबईमध्ये धरणात होती आता ती दिल्लीमध्ये धरण करणार आहे असे आपले सुधीर भाऊ मुनघंटीवार ज्यांनी चार वेळा या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि दिल्लीमध्ये अनेक घोटाळे बाहेर काढत देशाचे गृह राज्यमंत्री म्हणून अतिशय उत्तम काम केलं ते आदरणीय हंसराजभाई अहिर सन्मान्य खासदार रामदास जी, आमदार संजीव रेड्डी जी, आमदार संदीप धुर्वेजी आमदार अशोक जी, हरीश शर्माजी संजय धोटेजी राहुल पावडेजी अशोकराव जीवतड़े राजीव कक्कड आमचे आशीष बाबू देशमुख बंडूजी हजारे नितीनजी या ठिकाणी उपस्थित विजयजी राऊत रमेशजी राजूरकर संध्याताई गुरनुले राखीताई कांचलवार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं आताच सुधीर भाऊने या निवडणुकीचं महत्व काय आहे हे सांगितलं आहे ही राज्याची निवडणूक नाही आहे ही देशाची निवडणूक आहे देशाचा नेता कोण असेल देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याची ही निवडणूक आहे ही निवडणूक सुधीर भाऊ किंवा काँग्रेसचा उमेदवार यांच्यातली नाही तर ही निवडणूक हे ठरवणार आहे की देशामध्ये मोदीजींचं राज्य आणायचं की राहुल गांधीला संधी द्यायची याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे सुधीर भाऊला दिलेलं प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे काँग्रेसच्या उमेदवाराला दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे आता मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये या देशामध्ये राहुल गांधींची अवस्था काय राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात ज्या ज्या पावपडे संतन के तहता ढाल जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी काँग्रेस तुटली फुटली लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला आणि आज संपूर्ण देशामध्ये पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण मध्य ईशान्य देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी आज देशाला मोदीजींच्या नेतृत्वात एक अशा प्रकारचं नेतृत्व लाभलंय की ज्याने देशामध्ये पहिल्यांदा गरीबाचा विचार केला गरीब कल्याणाचा अजेंडा आणला गरीबाला घर दिलं शौचालय दिलं पाणी दिलं गॅस दिलं वीज दिली लोन दिलं गरीबाला उभं केलं तुम्ही विचार करा जगाच्या इतिहासात जे झालं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबीच्या बाहेर काढणारा नेता हा नरेंद्र मोदी आहेत जे जगाला समजलं नाही जे जगाला करता आलं नाही त्या देशामध्ये मोदीजींनी केलं मोदीजींच सरकार मुठभर लोकांकरता काम करणारं सरकार नाही आहे दिन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी अल्पसंख्याक का महिला या प्रत्येक घटकाला हे आपलं सरकार आहे हा आपला नेता आहे हे आपल्याकरता काम करताय अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी झाली आणि म्हणूनच आज आपण पाहतोय महाराष्ट्रातली आपली महायुती भक्कम झाली आहे भाजप आहे शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे रिपब्लिकन पार्टी आठवले आपल्यासोबत आहे रासप आपल्यासोबत आहे अनेक पक्ष हे आज आपल्यासोबत आहे आणि एक, एक मजबूत अशा प्रकारची महायुती आपण तयार केली आहे आणि चंद्रपूरमध्ये तर सुधीर सारखा एक उमेदवार आपण दिलाय सुधीर भाऊ नेतृत्व कर्तृत्व वक्तृत्व याचा तिहेरी संगम जर कुठे पाहायचा असेल तर तो आपल्याला सुधीर भाऊ मध्ये पाहायला मिळतो ज्या प्रकारे गेली तीस वर्ष सुधीर भाऊंनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना सरकारला सळो की पळ करून सोडलं आणि सत्तेत आल्यानंतर सत्तेमध्ये काय परिवर्तन आपण घडवू शकतो हे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं या ठिकाणी पन्नास कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प सोडून या महाराष्ट्राला हिरवगार करण्याचं स्वप्न हे जर कोणी पूर्ण करू शकलं तर ते सुधीर मुनघंटी पूर्ण करू शकले आज संपूर्ण देशामध्ये ज्यावेळेस रिपोर्ट प्रकाशित झाला एकच राज्य असं होतं की ज्या राज्यातलं जंगल वाढलं होतं आणि ते राज्य म्हणजे आमचं महाराष्ट्र होतं हे सुधीर भाऊंनी करून दाखवलं आज सांस्कृतिक कार्य मंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना संपूर्ण देशात वंदना तर मिळालीच पण वेळी छत्रपती शिवरायांनी ज्या वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता जी वाघ नख आमच्याकडनं चोरून त्या काळातल्या इंग्रजांनी नेली होती त्या सरकारशी चर्चा करून ती वाघ नख देखील भारतामध्ये आमच्या दर्शनाकरता आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सुधीर भाऊंनी केलं आमच्या अस्मितेची ही जी काही मानकं आहेत या मानकांच्या संदर्भात त्यांनी केलेलं काम आपण सगळ्यांनी बघितलं आणि आज ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा बदललेला आपण पाहतोय ज्या प्रकारे विकास झालेला आपण पाहतोय आज या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये आमच्या नितीनजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे विदर्भाचा चेहरा बदललेला आपण दिसतोय आज मी आपल्याला सवाल विचारू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या व्यतिरिक्त किंवा महायुतीच्या व्यतिरिक्त कोण विकास करू शकतं आज आपण बघितलं मागच्या वेळी एक अॅक्सिडेंट एक झाला आणि आपला हंसराज भैया छोट्या मतांनी त्या ठिकाणी हारले आता ते आमचे मित्र दिवंगत झाले मी त्यांच्यावर बोलणार नाही पण मी सवाल विचारू इच्छितो की त्या काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला महाविकास आघाडीचं सरकार देखील होत त्याही काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला बंधू भगिनी मग या ठिकाणी विकास जर करायचा असेल तर त्याला दृष्टी लागते सर्व समाजाला सोबत घेऊन कोण चालू शकतो प्रत्येकाची दुःख कोण समजू शकतो कोणती दुःख योग्य प्रकारे मांडू शकतो हा जर विचार आपण केला तर आपल्या मनामध्ये सुधीर भाऊंच्या व्यतिरिक्त दुसरं नावच येऊ शकत नाही हा मला विश्वास आहे आणि म्हणून आपल्याला फॉर्म भरायला जायचा आहे आणि मलाही गडचिरोलीला फॉर्म भरायला जायचा आहे आणि मी तुम्हाला काही फार सांगावं असं नाही कारण चंद्रपूरच्या जनतेने निर्धार केलाय आणि यवतमाळच्याही जनतेने निर्धार केलेला आहे तारेंद्र बरोबर आहे ना तर यवतमाळच्याही जनतेने निर्धार केलाय आता या वेळेसची जागा रेकॉर्ड मताने आपल्याला निवडून आणायची आहे ज्या वेळेस आम्ही ठरवलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठलं करायची एक मताने सगळ्यांनी निर्णय केला ही सुरुवात चंद्रपूर पासून सुधीर पासून झाली पाहिजे आणि आज ही सुरुवात चांगली झाली ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा अंतही चांगला होतो एक नंबर सुधीर भाऊ आता पैताळीस पार आमचं थांबूच शकत नाही आणि अबकी बार अबकी बार अबकी बार अबकी बार, अब बार चारस पार करून मोदीजींना पुन्हा एकदा भारताचा प्रधानमंत्री बनवून या भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय आणि त्याची जबाबदारी ही तुमच्यावर या ठिकाणी टाकतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत